मुंबई दादर येथील फुल मार्केट व्यापारी मंडळातर्फे आज खोपोली शहरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. मुंबईमधील व्यापाऱ्यांनी मुंबई सोडून खोपोली शहरामध्ये का केला वृक्षारोपणाचा कार्यक्रम याचं कुतूहल सर्वांनाच आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. मित्रांनो, हे गाण्यातलं वाक्य आपण सर्वांनीच ऐकलं असेल. या धरेवरती म्हणजे या वसुंधरेवरती सर्वात पहिला अधिकार जर कुठचा आहे, कोणाचा आहे, तर तो वृक्षांचा आहे, वेलींचा आहे. आणि जर वृक्ष आणि वेली या वसुंधरेवरती नसतील तर आम्हा तुम्हा आमच्या सर्वांचंच जगणं मुश्किल होऊन जाईल. ऑक्सिजन हा एक वातावरणातला सगळ्यात मोठा घटक आहे आणि त्याची निर्मिती करण्याचं काम जे आहे ते वृक्ष, झाडं, वेली करत असतात. आणि म्हणूनच पृथ्वीवरती सर्वप्रथम जर अधिकार कोणाचा मानला गेला आहे तर तो वृक्षांचा आणि झाडांचा मानला गेलेला आहे. ऑक्सिजनचं महत्त्व काय आहे आणि किती आहे याचा अनुभव आपल्या सर्वांनाच करोना काळामध्ये आला की ऑक्सिजन हा किती अत्यावश्यक घटक आहे. सध्या ज्या पद्धतीने कारखान्यांची निर्मिती सुरू आहे आणि जे प्रदूषण वातावरणामध्ये सुरू आहे त्यामुळे कुठेतरी ओझोन लेअर जो आहे तो कमकुवत होत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे सूर्याची अल्ट्राव्हायोलेट किरणं ही स्ट्रेट स्ट्रेट पृथ्वीपर्यंत पोहोचू लागलेली आहेत आणि त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग होऊ लागलेलं आहे. आणि सध्या आपण पाहत असाल तर प्रत्येक संस्थेमार्फत कुठे ना कुठे वृक्षारोपणाचे कार्यक्रम सुरू असतात. असाच का वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम आज तीन जुलै रोजी खोपोली शहरामध्ये स्वर्गीय मीनाताई ठाकरे फुल बा फुल व्यापारी मंडळ दादर मुंबई यांच्या मार्फत अंतर्गत शिवसह्याद्री सेवा संस्था सहकारी मर्यादित यांच्या वतीने आज खोपोली शहरामध्ये घेण्यात आला. खोपोली शहरामध्ये आज जवळपास दोनशेहून अधिक झाडं जी आहेत त्या दादरच्या फुल मार्केट व्यापारी संघटनेतर्फे लावण्यात आली. त्यावेळेला त्यांच्याशी जेव्हा संवाद साधला की खोपोली शहरामध्येच आपण मुंबई सोडून खोपोली शहरामध्ये का वृक्षारोपण करत आहेत, याचे सुंदर उत्तर त्यांनी दिलेलं आहे की खोपोली शहरात खोपोली शहराचं महत्त्व मुंबईकरांना काय आहे त्यांनी पटवून दिलेलं आहे. आपण पाहूया जरा की खोपोली शहरामध्ये हे वृक्षारोपण करण्यामागे त्यांचा काय उद्दिष्ट आहे. सर, सगळ्यात पहिले तर आपली जी शिवसह्याद्री सेवा सहकारी संस्था आहे या संस्थेबद्दल आपण थोडीशी माहिती सांगा आणि या संस्थेमार्फत आज जो आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे तर वृक्षारोपणाचाच कार्यक्रम का, अन्यही सामाजिक कार्यक्रम आपल्याला घेता आले असेल, आपण वृक्षारोपणावरतीच का जोर दिलेला आहे?
नाही, शिवसह्याद्री सहकारी संस्था ही आमचे सगळे व्यापारी, आम्ही स्वर्गीय मीनाताई ठाकरे फुल मार्केटमधले आहोत. त्या मार्केटचा मी उपाध्यक्ष आहे आणि त्या अंतर्गत आम्ही शिवसह्याद्री सहकारी संस्था ओपन केली आहे. याच्यामध्ये सामाजिक काम, सामाजिक कार्य, समाजसेवा म्हणून ही संस्था आम्ही ओपन केलेली आहे.
सर, आज जो वृक्षारोपणाचा आपण कार्यक्रम घेतला याच्या मागे काय उद्दिष्ट आहे वृक्षारोपणामध्ये?
वृक्षारोपणचा उद्देश हाच की आहे, पावसाचा फार मोठा प्रॉब्लेम, दुष्काळ वगैरे, पाऊस पडत नाही, झाडं वाचवा जीवन वाचवा, त्यामुळे आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे.
आपण ज्या फुल मार्केटमध्ये आहात ते दादरचं फुल मार्केट आहे आणि कुठपासून ते कुठपर्यंत आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम करताय?
आजचा आमचा हा पहिला घाट आहे. इथे आम्ही दोनशे झाडे लावलेली आहेत. याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा आम्ही साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा किल्ल्यावर लावणार आहोत.
याच्यामुळे वाढ वातावरणात हा जास्त तापमान जास्त वाढल्यामुळे आणि मुंबईला जास्तीत जास्त पाणी पुरवठा व्हावा, कारण आमचे हे सगळे व्यापारी हे मुंबई स्थायिक आहेत आणि आम्हाला शेतीकरी म्हणजे शेतकऱ्यांच्या निगडीत असं हे कार्य करावं लागते किंवा आमची ही उपजीविका ही शेतकऱ्यांच्या निगडीत असते. त्याच्यामुळे आम्ही हा खोपोलीच का निवडलेला आहे, कारण इथली धरणं आणि ज तलावं ही भरपूर प्रमाणात भरली जावीत, ज्याच्यामुळे मुंबईला पाणी पुरवठा चांगल्या रीतीने होईल, हा आमचा एकमेव उद्दिष्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही हे खोपोली हे निवडलेलं आहे. इथे जास्तीत जास्त प्रमाणात झाडं लावली जावीत, जास्तीत जास्त प्रमाणात नैसर्गिक वा वातावरणात बदल व्हावा, जेणेकरून इथे जास्तीत जास्त पाऊस पडला पाहिजे, हा एकमेव उद्दिष्ट गा गाठून आम्ही इथे झाडं रोपणाचा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
शिवसह्याद्री सहकारी संस्थेच्या मार्फत आज जो वृक्षारोप वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही जो करत आहोत तो आम्ही दादर फुल मार्केट या ठिकाणावरून या ठिकाणी सर्व व्यापारी बंधू या कार्यक्रम कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. आणि समाजामध्ये जी काही गरज आहे, आत्ता यावर्षी जो काही दुष्काळ सदृश्य परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जी काही जाणवली, त्या दृष्टीने आमच्या संस्थेने असा एक निर्णय घेतला की बाबा वृक्षारोपणसारखा का जर समजा काही कार्यक्रम आपण राबवला तर समाजहिताचं एक कार्य होऊन जाईल. त्या हिशोबाने आम्ही ते काम हाती घेतलं आणि निश्चित भवि भवितव्यात देखील आम्ही चांगल्या पद्धतीने हे कार्य नेहमीच समाज आणि इतरही काही जे काही समाजकार्य आहेत ती संस्थेच्या माध्यमातून आणि आमचे फुल मार्केटमधले मासाहेब मीनाताई ठाकरे फुल मार्केट बा बाजारातील जे काही व्यापारी आहेत ह्या व्यापाऱ्यांमार्फत नक्कीच निश्चित आम्ही अगदी भवितव्यात देखील चांगल्या प्रकारे समाजकार्य कशा प्रकारे होईल यासाठी आमचे सगळे सहकारी फुलवाले अगदी जे <clears throat> अतोनात म्हणजे अगदी मनापासून प्रयत्न करत असतात आणि सगळेजण अगदी मनापासून सहभागी होतात, त्यामुळे हे सामाजिक कार्य करणं हे शक्य होतं.
आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की ग्लोबल वॉर्मिंगमुळे आणि वाढत्या तापमानामुळे यावर्षी कितीतरी ठिकाणी आपल्याला कमी पाण्याचा संकटाला सामोरं जावं लागलं आहे आणि ते सगळे संकट येणाऱ्या काळातसुद्धा आपल्याला वर्षानुवर्ष भासणार आहे. तर त्यासाठी आमच्या सेवाभावी संस्थेने हा एक छोटासा कार्यक्रम चालू केलेला आहे.
पाठवल पाठवल तुम्हाला पाठवला मस्त फोटो आलाय, सर्व बसले बरोबर.
गो ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर श्रीमंत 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 योगी शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी हर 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 हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.